बुलेटिनमध्ये पहिलीच बातमी पीक विमा संदर्भातली आहे. पंतप्रधान पीक विमा भरण्याची आज शेवटची तारीख असल्यामुळे शेतकऱ्यांच्या बँकांबाहेर लांबच लांब रांगा लागल्या आहेत. बीड जिल्ह्यात देखील प्रत्येक बँकांसमोर गर्दी बघायला मिळते. आपण पाहतोय ते चित्र गेवराई शहरातील जिल्हावर्ती मध्य जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोरील आहे. तीन तीन दिवस रांगेत उभं राहून देखील पीक विमा भरला जात नसल्यानं बँकेच्या दारातच रात्रभर मुक्काम करून झोपलेली माणसं ही सकाळपर्यंत बघायला मिळत होती. आपण बघतोय पंतप्रधान पीक विमा भरण्याची आजची ही शेवटची तारीख आहे. दरम्यान शेतकऱ्यांच्या बँकांबाहेर लांबच लांब रांगा लागलेला बघायला मिळत आहे. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत आपले रिपोर्टर सुरेश जाधव यांच्याकडून. सुरेश, आपण बघतोय की पीक विम्याची आज भरण्याची शेवटची तारीख आहे. दरम्यान या रांगा बघतोय तर शेतकऱ्यांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या दिसत्या. दरम्यान आता ह्यात मुदतवाढ द्यावी अशी देखील मागणी होते. काय सांगशील या सगळ्या विषयी अधिक?
लिनल, पीक विम्याच्या संदर्भामध्ये शेतकरी आज बँकेच्या दारामध्ये उभा आहे. एकीकडे महसूलचे अधिकारी, त्यानंतर बँकेचे अधिकारी आणि या सगळ्यांच्या गलथान कारभारामुळे याचा परिणाम मात्र शेतकऱ्यांना कुठेतरी सहन करावा लागतोय. बँकेमध्ये ऑनलाईनचा फज्जा उडाला, त्यानंतर ऑफलाईन घ्या अशा बँकांना निर्देश दिलेले असताना सुद्धा बँकेमध्ये मात्र आज ऑफलाईन फॉर्म घेतला जात नाही. आज जर साध्या एका बँकेचं उदाहरण घेतलं, बँक शाखेतलं, तर दिवसभरामध्ये फक्त तीस ते तेहतीस फॉर्म भरले जात आहेत. म्हणजे ही जर परिस्थिती असेल आणि बँकेच्या दारामध्ये जी शेतकऱ्यांची लाईन आहे, तीन ते साडेतीन हजार शेतकरी बँकेच्या दारामध्ये आजही आमचा पीक विमा भरून घ्या म्हणून असं म्हणत थांबलेले ताटकळत उभे आहेत. हीच परिस्थिती आज जिल्ह्यातल्या प्रत्येक बँकेच्या शाखेसमोर आहे. बऱ्याच ठिकाणी त्यामध्ये रायमोहा असेल, त्यानंतर गडी असेल, या ठिकाणी तर दगडफेक सुद्धा झाली. पोलिसांना सुद्धा त्या ठिकाणी पाचारण करावं लागलं, पोलिसांना सौम्य लाठीचार्ज सुद्धा करावा लागला. एकीकडे पीक विमा नावाने मोठं शेतकऱ्यांना कवच देतो असं सरकार ठामपणे सांगतंय, मोठ्या मोठ्या गप्पा मारतंय, पण दुसरीकडे मात्र कुठेतरी शेतकऱ्यांची यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिळवणूक होत असताना जर दिसून येते. बँकेच्या दारामध्ये उभा राहू नये, रात्रीची परिस्थिती होती, रात्री ज्यावेळेस एक वाजताही बँकेच्या दारात गेलं तर माणसं झोपलेली पाहायला मिळत होती. म्हणजे पीक विमा भरून घ्या म्हणण्यासाठी येणारे महिला आहेत, त्यामध्ये मुलं आहेत, वयोवृद्ध ज्यांचं सत्तर पंच्याहत्तर वय आहे अशी माणसं सुद्धा आज बँकेच्या दारामध्ये लाईन मध्ये उभे आहेत. कारण ज्या जातक अटी केलेल्या आहेत त्यामध्ये प्रत्यक्ष माणूस असावा असं सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. प्रत्येकाची सही सिग्नेचर लागणार आहे. म्हणून ही जी वयोवृद्ध माणसाची फरफट सुद्धा या पीक विम्याच्या नावानं मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. लिनन.
नक्कीच, त्यामुळे पीक विम्यासंदर्भात जी लोक उभे आहेत त्यांची ससेवलपट होताना दिसते. धन्यवाद सुरेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.